रोटरी क्लब ऑफ दिवा ठाणे व शिवदत्त ज्ञान प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी दिवा शहरातील अवधूत हॉल येथे भव्य 10वी आणि 12वी यशस्वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा घे भरारी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला उपस्थित रोटरीचे हर्ष माकुल व मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र तोरडमल यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून श्री माकुल यांनी शिक्षणाशिवाय मुलांचं भविष्य नाही हे स्पष्ट करत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तसेच दिवा रोटरीचे नवनियुक्त सभासद प्रेम म्हात्रे यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. अध्यक्ष किशोर पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांना शिक्षणाविषयी महत्त्व पटवून देत विद्यार्थ्यांसाठी असेच सामाजिक उपक्रम हाती घेण्यात येतील असं यावेळी बोलताना स्पष्ट केलं. सदर घे भरारी विद्यार्थी गुणगौरव सोहळा प्रसंगी स्वप्नील गायकर, सचिव साईनाथ म्हात्रे, प्रकल्प प्रमुख मोहित भोईर, प्रकल्प प्रमुख नवनीत पाटील, अभिषेक ठाकूर, हर्षद भगत, आदित्य पाटील, वैष्णव पाटील, गजानन पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, प्रतीक बेडेकर, डॉक्टर पराग जोशी, CA विकास गुंजाळ, नंदकुमार किणे आदी रोटरी सभासद उपस्थित होते.